नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण लाल माठ या पालेभाजीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या आहारात फळांचा, भाज्यांचा समावेश जरूर करावा असं आहार तज्ज्ञ सांगतात. हिरव्या पालेभाज्या तर आपल्या शरीरासाठी अतिशय उत्कृष्ट मानल्या जातात. हिरव्या पालेभाज्यांसारखंच लाल माठ ही पालेभाजी देखील आपल्या आरोग्यासाठी प्रचंड फायदेशीर आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात व यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात याविषयी सविस्तरपणे बोलणार आहोत. मित्रांनो, लाल माठ ही जगभरात उगवणारी एक वनस्पती आहे. हिच्या देठ आणि पानांची भाजी केली जाते. या भाजीची लागवड केल्यामुळे ही भाजी वर्षभर उपलब्ध असते, परंतु पावसाळ्यात ही रानभाजी अधिक प्रमाणात उपलब्ध होते. लाल माठ ही रानभाजी आरोग्यासाठी अतिशय गुणकारक आहे. राजगिरा, तांदूळजा व पोकळा यांच्या अमॅरेंटिस या प्रजातीतील असल्याने हिचे अनेक लक्षणात त्यांच्याशी साम्य आहे. माठ या भाजीचा हिरवा माठ व तांबडा माठ असे दोन प्रकार आहेत. इतर पालेभाज्यांप्रमाणेच ही भाजी शिजवली जाते व केली जाते. मित्रांनो, लाल माठ ही भाजी proteins, fibres, antioxidants, minerals, iron, calcium, vitamin C, vitamin K and dietary fibres इत्यादी पोषक तत्वांचा उत्तम सोर्स आहे, ज्यामुळे एकूणच ही भाजी आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. पावसाळ्यात हवामानातील बदल, आर्द्रता, संसर्ग आणि अन्नातून विषबाधा होण्याचा धोका असतो. यामुळे रोगप्रतिकारक शक्तीवर सतत हल्ला होण्याची शक्यता असते. म्हणूनच या काळात लाल माठ यासारख्या औषधी भाज्या खाणं फार जरुरी आहे. तर आता आपण लाल माठ खाण्याचे फायदे जाणून घेऊया. माठाच्या भाजीत फायबर्स बऱ्याच प्रमाणात असल्याने पचनाच्या संबंधित समस्या दूर होण्यास मदत होते व डायजेशन सुधारतं. या भाजीत भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असल्याने ही खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. ही भाजी विविध अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे, जे शरीराला नुकसान पोहोचवणाऱ्या फ्री रॅडिकल्सना न्यूट्रलाइज करतं, ज्यामुळे शरीराचा गंभीर आजारांपासून बचाव होण्यास मदत होते. लाल माठामध्ये नायट्रेट्स असल्याने रक्तदाब कमी होतो. रक्तदाब कमी झाल्याने संबंधित हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होते.
लाल माठामध्ये कॅरोटेनॉइड्स असतात, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. या भाजीमधील कॅल्शियम आणि व्हिटॅमिन के चे मिश्रण हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे व हाडांची घनता सुधारण्यास आणि फ्रॅक्चर आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करण्यास मदत होते, विशेषतः वृद्ध व्यक्तींमध्ये. लाल माठ हे लोहाचं अर्थात आयर्नचं उत्कृष्ट सोर्स आहे. आयर्न हे लाल रक्तपेशींमधील हिमोग्लोबिनचा एक महत्त्वाचा घटक आहे. यामुळे याच्या नियमित सेवनाने ॲनिमियाचा त्रास होत नाही. लाल माठामध्ये उच्च फायबर्स आणि कमी कॅलरीज असल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी सुधारण्यास मदत होते. तर हे आहेत लाल माठ खाण्याचे फायदे, ज्यामुळे नियमित यांचं सेवन जरूर करावं. पण एखाद्या आजारावर उपचार म्हणून यांचं सेवन करायचं असल्यास आधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर मित्रांनो, आज आपण लाल माठ या पालेभाजीविषयीची संपूर्ण माहिती व ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे मिळतात या सर्वांविषयी जाणून घेतलं. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित रहा. धन्यवाद.